नमस्कार मंडळी, मी प्रशांत गावडे. चल निघू का? पडलेली पडलेली अवस्थेत आहे आणि पडलेली खूप प्रचंड प्रमाणात दिसते. नमस्कार मंडळी, मी प्रशांत गावडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर प्रश्न पडला असेल की आज कुठं जायचं आहे, तर आज आपण जाणार आहोत राजगडला. येस, राजगडला. आपण राजगडला का चाललो आहे? तर त्याच्या मागचं कारण आहे, आपल्याकडे टेंट आहे. आपण नाईट कॅम्पिंगसाठी राजगडला जाणार आहोत, नाईट स्टे करणार आहोत, मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. आणि आज शनिवार रविवार असल्यामुळे कामाचंही टेन्शन नाही आहे आणि त्याच्यामुळं आज आपण राजगडच्या मोहिमेवर निघणार आहोत. आणि जाणार कशावर आहोत तर आपल्या या गाडीवर. चला, I will keep you posted. चल निघू का?
लवकर येऊ द्या.
Happy women's day. चल बाय.
आज जेवाय नाही आता. हो जा.
हा, बाय बाय.
जेवाय नाही जा ना.
जातो. हा.
ये लवकर ये. काय?
ए चल लवकर, चल लवकर. बसायला येते का व्यवस्थित? येस. अशा रीतीने आपला राजगड आहे इथं.
बरं मंडळी, आता सध्या आपण पोचलेलो आहे राजगडच्या पायथ्याला. आमच्या बॅग गाडी इथं लावलेली आहे, पार्किंग केलेली आहे आणि त्याचे 40 रुपये चार्जेस दिलेले आहेत. आणि आता इथून चढायला आता चालू करणार आहेत आपण. अजून तर डोक्यात प्लॅन असा आहे की लवकरात लवकर वर पोचायचं, एक तास दीड तासामध्ये, आणि मावळता सूर्य बघायचा छानपैकी. त्याच्यानंतरनं प्लॅन असा असणार आहे की कुठंतरी टेंट लावायचं चांगल्या ठिकाणी, एकतर जिथं तिरंगा लावतात तिथं तरी, नाहीतर मग बालेकिल्ल्यावर तरी, असं डोक्यात आहे. तर चला बघूयात काय होतंय ते. जिथं चांगली जागा भेटेल तिथं टेंट लावायचे, जिथं माकडं त्रास करणार नाही, जिथं चांगली झोप लागेल अशा ठिकाणी स्टे करायचा आहे. तर चला, I will keep you posted, आपली जर्नी दाखवत राहू. आपल्याला साधारण अजून एक तास तरी लागणार आहे. थकवणारा प्रवास आहे, कारण की पाटणीवर रोज खूप आहे. सोबत टेंट आहे माझं, बॅगेत खायचं आहे 2 दिवसाचं, कपडे आहेत, सामान आहेत, 8 लिटर पाण्याची बॉटल आहे आणि प्रवास थकवणार आहे. I will keep you posted. हे भाऊ, कसं वाटतं येऊन?
एक नंबर.
ट्रेकिंग चालू केलं आहे, न स्टॉप घेता अर्ध्यापर्यंत आलो आहे ऑलमोस्ट. लय प्रचंड दम लागतोय, पण मजा येते खूप. मावळतो सूर्य छान दिसतोय आणि विशेष म्हणजे एक 2 मिनिटासाठी शांत राहिलं ना की पक्ष्यांचे आवाज येत आहेत सगळ्या चर्पिंगचे त्यांच्या,
पूर्ण निसर्ग.
आणि नेहमीप्रमाणे पाठीमागं आपला स्वराज्याचे शान तोरणा झाडामुळे दिसत नसेल पण आहे. तर चला, I will keep you posted. Trek करत करत अर्ध्यापर्यंत आलेलो आहे. इथून साधारण एक 50 मीटरवर पायऱ्या आहेत आणि ज्यासाठी आपण हा 8 तास करत होतो ना, तो मावळतीचा सूर्य खूपच प्रचंड सुंदर दिसतंय ते दृश्य. आणि इकडे पाठीमागं स्वराज्याची राजधानी, स्वराज्याची शान राजगड खूप सुंदर दिसतंय. ऊन काही लागत नाही आहे संध्याकाळची वेळ असल्यामुळं, पण मावळचा सूर्य जो आहे तो खूप सुंदर दिसतोय. तर चला, I will keep you posted. अजून वरती जाऊन टेंट लावायचे आहेत आणि थोडंफार खायचं आहे, रिलॅक्स करायचं आहे, फिरायचं आहे. तर चला, I will keep you posted, भेटूयात पुढं.
पायऱ्या लागलेल्या आहेत तिथं आणि इथून जो नजारा दिसतोय ना, आई शपथ, म्हणजे मला शब्द पण नाही सुचत आहे. मावळता सूर्य ज्याच्यासाठी आपण अट्टहास केलता तो वाला एकदम सुंदर दिसतो आणि इतकी छान थंड हवा सुटली इथं. आणि थांब वेट, तिकडं जो तो दिसतोय ना तो वाला, तर तो आपला तोरण आहे, तो पण अप्रतिम दिसतोय. आणि हा एकंदरीत तिकडं आपला दरवाजा लागलेला आहे. एक साधारण 15 ते 20 मिनिटामध्ये आपण तिथं पोहोचेल. दम खूप लागलेला आहे, वजन यंदाच्या वेळेला इतकं आणलेलं आहे ना प्रचंड की अवघड आहे खूप. तर चला, I will keep you posted. <laughs> दाखवत हेच ते वजन आणि हे पण ते वजनच.
हेच ते वजन.
ते अर्ध्यापर्यंत मी घेतलं ना अर्ध्यापर्यंत त्याने घेतलं, आणि अर्ध्यापर्यंत मी हे घेतलं ना अर्ध्यापर्यंत त्याने ते घेतलं. <sighs> दम लागतोय प्रचंड, पण चला आता वरती जायचंय. पॅक गेल्या गेल्या सोडणार खाली, एक छोटीशी पडी मारणार आणि मग त्याच्यानंतर बालेकिल्ला फिरून येणार, परत मग टेंट वगैरे लागणार, मग राहायला जाणार.
गार वारा,
चला, I will keep you posted.
थंड वारा लागायला लागले, आता चढायला मजा येते. आता
कॉल आहे
एक मित्र.
बाबू. ऑलमोस्ट पोचलेलो आहे मेन दरवाजापर्यंत, पण आता लोकांकडून असं ऐकायला मिळतंय की वर प्रवेश काय बंदी आहे वाटतं. असं नसायला पाहिजे. बघायचं वर जाऊन कसं आहे काय वातावरण आणि त्यानुसार ठरवायचं आहे. सूर्य पण आता ऑलमोस्ट मावळलेला आहे. लोकांना बंदी नाही पाहिजे इथं, तर अर्थात ते आपल्या भल्यासाठीच आहे, गैरकृत्य वर जाऊन करतात म्हणून. पण चला रिक्वेस्ट करून बघूयात, त्यांनी सोडलं तर लय बरं होईल. I will keep you posted. आणि पाठीमागं आपला बालेकिल्ला. अशा रीतीने पाले दरवाजाला पोचलो आहे. पाठीमागं हा पाली दरवाजा, हा पहिला बाळासाहेब पोचले आमचे, नंतर ना आम्ही.
तर आत्ता साधारण 8:30 वाजलेले आहेत आणि पाले दरवाजाच्या मुखालाच आम्ही बसलेलो आहे. दोन पाले दरवाजे आहेत, वरचा एक आणि खालचा एक. तर दोघांच्या मध्ये आम्ही बसलेलो आहे. वरचा दरवाजा लावून घेतला, त्याच्यामुळं आता एंट्री मिळालेली नाही, पण त्याच्यामुळं आम्ही पायऱ्यांवर टेंट टाकलेला आहे. जवळपास आहे, चांगली जागा आहे, असं एकंदरीत सगळं हातरून ठेवलेलं आहे. जेवण खूप छान झालेलं आहे. बाहेर चंद्र वगैरे तारे एकदम छान वाटत आहेत आणि मस्त फील येतो आहे. तर चला आता थोड्या वेळाने थोडा वेळ पिक्चर वगैरे बघायचा, झोपायचं आणि सकाळ सकाळी लवकर उठण्यासाठी सज्ज व्हायचं आहे, कारण की सकाळ सकाळी सूर्योदय बघायचा आहे. आणि सूर्योदय इथून दिसणार नाही कारण की मध्ये बालेकिल्ला आहे, परंतु सकाळी 4:30 वाजता दरवाजा ओपन केला जातो असं ऐकलेलं आहे. तर मग सकाळी 4:30 वाजता त्या वरच्या पॉईंट पाले दरवाजा क्रॉस करून आम्हाला बालेकिल्ला वगैरे बघायला जायचं आहे आणि सूर्योदय बघण्याची इच्छा प्रचंड आहे. तर चला बघूयात आपल्याला सूर्योदय बघायला भेटतंय का. तर असंच तुम्ही पण लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि थोडासा सपोर्ट करा. सपोर्टची खूप जास्त गरज आहे मला. पण चला, I will keep you posted. बघूया पुढं काय होतंय ते. Good night.
एक सगळ्यात जास्त सरप्रायझिंग गोष्ट झाली आहे. उठलो आम्ही बाहेर आणि आलो आणि हा जो बोगदा आहे ना, तर ह्यातून बाहेर बघितलं आम्ही. वेट, तुम्हाला पण दाखवतो. हे बघा, हे बघा, काय सुंदर नजारा यार. आता आम्ही परत एकदा ट्रेक चालू केला आहे. टेंट आवरून ठेवले, बॅगेला अडकवले, पाणी वगैरे पिलं, फ्रेश झालं आणि पाठीमागं दृश्य हे असे. तिकडं तोरणा खूप सुंदर दिसते, मस्त अप्रतिम. आणि आपला मेन पायले दरवाजा, आज एंट्री भेटते आपल्याला. मेन पायऱ्या लागलेल्या आहेत आणि पाठीमागं हा नजारा असा दिसतोय एकदम सुंदर असा, म्हणजे पूर्णपणे असे सूर्याचे किरण पडलेले आहेत, एकदम सगळं सोनेरी सोनेरी दिसतंय.
हे बघा पाहुणे लावलेले.
आजचा सूर्योदय एकदम सुंदर आहे. आणि ती जी जागा दिसते तिथं जे एक टेंट दिसतंय ते वाला, तर काल आपण रात्री तिथं त्या त्या एरियामध्ये स्टे केला होता आणि आता आपल्याला इथून असं वरच्या साईडला जायचं आहे. तर चला, I will keep you posted. नजारा बघ ना पुढं कसं सुंदर दिसतोय. त्या तिथं दिसतोय तो तोरणा, सिंहगड दिसतोय तिथं. आणि इकडं हा सूर्य उदय, आयुष्यपत काय भारी दिसतोय.
आपलं काय नशीब आहे, आता आपण उभा आहे तो राजगड आपण पाहिला तो तोरणा होता आणि इथून जवळच तो जो दिसतोय, हे आता तुम्हाला कॅमेरा दिसतोय का माहित नाही, जिथं टॉवर वगैरे लागलेले आहेत ना, तर तो आहे सिंहगड. तर हा ट्रायंगल आहे. आता काय होतं, दिवसाचं आलं ना तर इथं प्रॉब्लेम अशी होती की प्रदूषणामुळं, धुरामुळं, धुक्यांमुळं काय होतं की सिंहगड कधी दिसलाच नाही. पण आज इतका विजिबल दिसतोय की क्लिअर दिसतोय एकदम की संपूर्ण जो सिंहगड आहे जो कसा असेल तर तो इथून दिसतोय. तर चला, I will keep you posted.
बघ इकडं.
ती पण साईड सुंदर आहे. दाद्या डोबा पॉइंट हा सुवेळा माची नेड ते बघायचं. या मस्त मस्तपैकी सकाळचा नाश्ता, क्रीम रोल आणि दूध, पावडरचं दूध गरम केलेलं आहे. आणि आता आम्ही इतक्या सुंदर आणि इतक्या मस्त ठिकाणी बसून नाश्ता करणार आहे. आयुष्यातला सगळ्यात सुंदर इतका विजनरी नाश्ता असणार आहे हा. ब्रेकफास्ट मजाच येणार आहे मस्त. झाला आणि आता सुवेळा माचीकडे जाणार आहे. नेट थोडा वेळ बसणार आहे, बॅग इथंच ठेवून जाणार आहे कारण की वजन नको विनाकारण पाटणीवर. आणि मग त्याच्यानंतर बालेकिल्ला बघायचा, त्याच्यानंतर संजीवनी माची बघायची आणि मग त्याच्यानंतर उतरायचं. आत्ता आपण केलं ही डुबा माची होती, म्हणजे डुबा पॉईंट होता हा. तर आता इथून पुढं आता आपण जाणार आहे. तर चला बघूयात. कमीत कमी एक 12-1 वाजायच्यात गड उतरायला चालू करायचे, उन्हात तानाचं काहीच नको. आणि मग खाली जाऊन जेवण वगैरे करायचे. तर चला बघूयात. I will keep you posted. Me momos का रेडी कोण चोरी किया?
See? You want to cloud? See.
सुवेळा माची. हा आहे चिलखती बुरुज पहिले. हा तोच बुरुज आहे ज्याच्या खाली नेड आहे. नेड, चिलखती बुरुजाच्या खालचं नेड.
चिलखती बुरुज आणि नेट आहे.
बालेकिल्ला. फक्त आवाज करू नका. अशा रीतीनं संजीवनी माचीला आलेलो आहे. पाठीमागे चिलखती बुरुज केला, नेड केलं आणि ही संजीवनी माची पडलेल्या अवस्थेत आहे आणि पडलेली खूप प्रचंड प्रमाणात दिसते. तरी पण इकडं हे असं नियोजन आहे. बालेकिल्ला, चिलखती बुरुज, संजीवनी माची, मारुती आणि इकडं हा सुंदर नजारा आणि इथं स्वराज्याचे शान भगवा. आम्ही काय दृश्य भारी आहेत. संजीवनी माची पूर्णपणे पडायला झालेली आहे आणि खाली ढासळलेली दिसते एकदम. जर गड किल्ल्यांचं जर तुम्ही बंदी लावू शकता ना तर ह्याची दुरुस्ती पण करू शकता. तर बंदी लावण्यापेक्षा जास्त दुरुस्ती करण्याकडे ध्यान द्या, माणसं कदर करतील त्याचं. हे खास ASI साठी होतं, Archaeological Survey of India. Yes, I keep you posted. आम्ही नेडं बघून आलो, संजीवनी माची बघून आलो, चिलखती बुरुज बघून आलो. आता या मार्गे असंच वरच्या वरच्या बाजूने आलेलो आहे आणि आता आम्ही बालेकिल्ल्यावर चाललेलो आहे. ऊन प्रचंड लागतंय. हा एक नवीन मित्र मैत्रीण भेटलेली आहे आपल्याला आणि ठीक आहे, तर चला I will keep.
वरच्या साईडला आपला मेन बालेकिल्ला आहे वरच्या बाजूला, जिथं की महाराजांच्या काळातले महालांचे अवशेष अजून अद्याप आहेत, म्हणजे थोड्या प्रमाणात आहेत. आणि इथं पाण्याचं टाक आहे, एक दोन पाण्याचं टाक आहे आणि पलीकडच्या साईडला एक मंदिर आहे. तर चला आता आपण तिथं जाणार आहोत, त्या बुरुजावर जाणार आहोत. तिथून मग मेन किल्ल्याचे अवशेष बघणार, मग त्याच्यानंतर ना परतीचा प्रवास आपला चालू होणार. गड उतरायला आपण चालू करायचं आहे. तर चला, I will keep you posted. तर चला मंडळी, हा व्लॉग आता ऑलमोस्ट इथेच संपतोय. आता आमचा परतीचा मार्ग चालू झाला, बालेकिल्ला उतरला. आता पाली दरवाजापासून खाली थोडासा नाश्ता करायचा, पाणी वगैरे प्यायचं, रिलॅक्स करायचं आणि मग बारामतीचा रस्ता धरायचा. तर चला, आजचा व्लॉग करण्यात मला खूप मजा आली. थोडंसं ऊन लागलं, परंतु trek, night stay, night camping करण्याची मजा आली ना ती अप्रतिम. तर कारण की मला पहिल्यांदा झोप खूप सुंदर लागली होती इथं. एकंदरीत छान अनुभव होता आणि अशा रीतीने हा ब्लॉग संपला असं जाहीर करतो. आणि आता बारामतीचा प्रवास चालू परत एकदा. तर चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा विशेष म्हणजे. आणि बघत राहा प्रशांतजी vlogs आणि take care, bye bye, see you in next vlogs.